महाराष्ट्राची लोककला, लोकपरंपरेचे प्रबोधन करीत लोककलावंत आणि लोककलेचे संशोधक, अभ्यासक यांना भेट देत लोककलेच्या आश्रयदात्यांचा जत्था निघाला आहे. आज त्यांनी ज्योतिबा डोंगराच्या पायथ्याशी मुक्काम केला. बेल्हे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे श्री साई कृपा पतसंस्था, वैष्णवी मल्टीस्टेट आणि श्री साई कृपा चॅरिटेबल ट्रस्टचे संस्थापक अध्यक्ष श्री वसंतराव जगताप पश्चिम महाराष्ट्रातील लोककलेचे जतन आणि संवर्धन करण्याच्या हेतूने पंधरा दिवसाचा अभ्यास दौरा निघाला आहे. त्याचबरोबर बेल्हे ग्रामपंचायतीचे तंटामुक्ती अध्यक्ष टी एल गुंजाळ, श्री साई कृपा पतसंस्थेचे संचालक संजय विश्वासराव, रानमळाचे सरपंच बाळासाहेब गुंजाळ, संचालक घुले गुरुजी, राकेश डोळस, सौ सविता जगताप, सौ वैशाली डोळस, सौ अलका गुंजाळ, सौ वैजयंती गुंजाळ, सौ सुरेखा विश्वासराव, सौ अश्विनी राहुल जगताप आदी ट्रस्टचे पदाधिकारी कर्मचारी आहेत. बेल्हे येथून सकाळी ग्रामदैवत श्री बेल्हेश्वराचे कृपा आशीर्वाद घेऊन हा सोळा जणांचा जत्था लोककलेचे प्रबोधन करण्यासाठी निघाला आहे. दुपारी जेजुरी येथे श्री खंडोबारायाचे दर्शन घेऊन त्यांनी पश्चिम महाराष्ट्राच्या लोककलाकारांच्या गाठीभेटी घेतल्या. फलटण, मायणी, दहिवडी मार्गावरील अनेक लोककलाकारांना ते भेटले. त्यांच्याशी आपुलकीने चर्चा केली. तासगाव, जिल्हा सांगली येथे लोककलेचे संशोधक प्राध्यापक डॉक्टर संपतराव पार्लेकर यांचा निरोप घेऊन हा जत्था कोल्हापूर येथील तमाशा सम्राट स्वर्गीय काळू बाळू यांच्या गा गावी आला. तेथे त्यांनी काळू बाळू यांच्या नातवंडांशी तमाशा फडाच्या समस्यांबाबत चर्चा केली. कलापथकाचे गाव असलेले उदगाव, जिल्हा कोल्हापूर येथील कलावंतांच्या भेटी घेऊन बेल्ह्याचा आश्रयदात्यांचा जत्था लोककलाकार संशोधक व अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर बाबा बोराडे यांच्या भेटीसाठी संभाजीपूर, जयसिंगपूर येथे मोठ्या लवाजम्यासह दाखल झाला. लोककलेचे आश्रयदाते श्री वसंतराव जगताप आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी प्राध्यापक डॉक्टर बाबा बोराडे यांच्याशी लोककलेच्या जतन आणि संवर्धनाबाबत चर्चा करतानाच कोल्हापूर जिल्ह्यातील लोककलावंतांना एकत्र करण्याची सूचना केल्या. लोककला संवर्धनासाठी वाहून घेतलेल्या जगताप अण्णांनी अंबाबाई आणि ज्योतिबा चरणी मुक्काम करण्याचा निर्णय घेतला आहे. हा जत्था कोल्हापूरला मार्गस्थ झाला.